आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी एकत्र येऊन लढणार असे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी जाहीर केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आघाडीतील सर्व घटक पक्ष एकत्रितपणे काम करून जनतेसमोर एक सशक्त एकता दर्शवतील. त्यामुळे आगामी निवडणुकांत महाविकास आघाडीला अधिक मजबूती मिळेल आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करणे शक्य होईल, असे अनिल देशमुख म्हणाले.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात घडामोडींना वेग आला असतानाच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. अकोल्यात आमदार अमोल मिटकरींची गाडी फोडल्याची घटना असेल किंवा उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर हल्ला करणे असेल, निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेगवेगळ्या मुद्द्यांवर आक्रमक होताना दिसत आहे. आता राज्याची उपराजधानी असलेल्या नागपूरमध्ये मनसे सैनिकांनी टोलनाक्यावर पुन्हा एकदा खडखड्याळ केलं आहे. यावेळी 5 मनसे सैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
नागपुरात चिकनगुनिया आणि डेंग्यूच्या प्रकरणांमध्ये वाढ झाल्यामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. याच दरम्यान कोलकात्यातील एका डॉक्टर तरुणीवर बलात्कार आणि हत्या झाल्याच्या निषेधार्थ नागपुरातील मेडिकल आणि मेयो रुग्णालयातील 1000 डॉक्टरांनी मंगळवारी संप सुरू केला आहे. या संपामुळे रुग्णालयात रुग्णांची स्थिती खूपच वाईट झाली आहे. डॉक्टरांनी केवळ अत्यावश्यक सेवा देण्याचे ठरवले असून बाह्य रुग्ण विभाग आणि सामान्य वार्डात सेवा उपलब्ध नाही. मेयो रुग्णालयात एका रुग्णशय्येवर 2 रुग्ण उपचार घेत आहेत. चिकनगुनिया आणि डेंग्यूमुळे रुग्णसंख्या वाढल्याने रुग्णालयामध्ये ताणतणाव निर्माण झाला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
डीआरआयच्या पथकाने नागपुरातील बाळाभाऊ परिसरातील छापा टाकून 52 किलो एमडीसह 78 कोटी रुपये मूल्यांचे साहित्य जप्त केले आहे. कारवाईत आकाश हारोडे, साहिल शेख, सुमित घोडमोडे आणि दिव्यांश या चौघांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत एक एमडी उत्पादकाची प्रयोगशाळा उघडकीस आली. यात 1000 किलोपेक्षा अधिक एमडी तयार करण्याची क्षमता असलेला कच्चा माल होता. या कारवाईने नागपुरात एमडीचा मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याचे उघड झाले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Bhajap वैद्यकीय आघाडीतर्फे प्रत्येक मंगळवारी देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येते. या मंगळवारी सुद्धा येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी कोलकाता येथील हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेवर उपस्थित डॉक्टरांनी रोष व्यक्त करीत काळ्या फिती लावून काम केले आहे. यावेळी त्यांनी बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा निषेध देखील व्यक्त केला.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानंतर संपूर्ण देशात हर घर तिरंगा उपक्रम राबवण्यात येत आहे. मात्र या उपक्रमावर काँग्रेसचे शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांनी टीका केली आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
कि हम दो हमारे दो दर्जन तो है ही।
शादी के कितने साल हो चुके हैं?
23 साल।
23 साल और 24 बच्चे।
जी।
इतनी खूबसूरत महिला और 24 बच्चों की माँ है।
बिल्कुल, ये दो हैं और इनके दो दर्जन हैं।
हाँ।
और बात रही पालन पोषण की, तो सरकारी योजनाएं हैं, उसका भी हम भरपूर फायदा उठाते हैं।
ये सही बात है, 24 बच्चे हैं इनके?
बिल्कुल सही है।
हाँ?
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर गंभीर आरोप केले आहे.
थोरात यांनी महायुती सरकारची स्थापना भ्रष्टाचाराने प्रभावित असल्याचे सांगितले. त्यांनी आरोप केले आहे की सत्तेत आल्यापासून सरकारी तिजोरीची उधळपट्टी सुरू आहे आणि कायदा सुव्यवस्थेची स्थिती खराब झाली आहे. त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या योजना निवडणुकीच्या तोंडावर सुरू केल्याचा आरोप करत त्यांचे हेतू फक्त सत्ता टिकवण्याचे असल्याचे म्हटले आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी युती सरकारवर आरोप करताना सांगितले की सिंदखेड राजा विकास आराखड्याची मंजुरी लांबण्यात आली आहे आणि शिवस्मारक व बाळासाहेब आंबेडकर यांच्या इंदू मिल स्मारकाच्या कामाची प्रगतीही ठप्प आहे. वडेट्टीवार यांनी सरकारच्या या कार्यपद्धतीवर कडक टीका केली आणि महापुरुषांबद्दलच्या त्यांच्या प्रेमाला बेगडी ठरवले.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.